माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तू प तुकोबाची अमृतवाणी देवाजीची पडता काणी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीची पडता काणी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या काळामधुनी गाईले अभंग. गोरोबाची मडके घडली, कबीराचे शेले विणले. गोरोबाची मडके घडली, कबीराचे शेले विणले. मुक्त देवी केला केले फोडून तुरंग. मुक्त देव केला केले फोडून तुरंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. द्रौपदीची साडी दिली, पतीची लज्जा राखली. देवकीची साडी दिली, पतीची लज्जा राखली. भागीरथीसाठी आणली स्वर्गातून गंगा. भागीरथीसाठी आणली स्वर्गातून गंगा. दगडा म दगडाच्या टाळामधून गाईले अभंगा. दगडाच्या टाळामधून गाईले अभंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. मिळो म्हणे आम्हासाठी काही नको जग जेठी. मिळून आम्हासाठी काही नको जग जेठी. भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागे काठी. भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागे काठी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता काणी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. विठ्ठल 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 विठ्ठल.